नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत पुण्याच्या हृदयस्थानी असलेल्या ऐतिहासिक आगाखाना पॅलेसला. हे एक असं ठिकाण ज्यानं भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे अनेक क्षण अनुभवले. इथे येताना सर्वप्रथम आपल्याला भेटतो तिकीट विभाग. तिकीट ऑनलाईन बुक करता येतं आणि पार्किंगही मोफत उपलब्ध आहे. या महालाची भव्यता बाहेरून पाहतानाच कळते. सुंदर बाग, हिरवळ आणि शांततेचं वातावरण मनाला वेगळंच समाधान देतं. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर दिसतात अरुंद कॉरिडॉर आणि कमानी, जणू इतिहासाच्या गंधाने भरलेले. ही वास्तू 1892 साली सुलतान मुहम्मद शाह आगा खान यानं तिसऱ्यांनी बांधली. तेव्हा पुण्यात मोठा दुष्काळ पडला होता आणि लोकांना रोजगार मिळावा म्हणून हे भव्य महाल उभारण्यात आलं. 1942मध्ये भारत छोडो आंदोलनानंतर महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी आणि माधवबाई देसाई यांना इथे नजरकैदेत ठेवण्यात आलं. जवळपास 2 वर्ष त्यांनी इथे वेळ घालवला. 22 फेब्रुवारी 1944 रोजी याच पॅलेसमध्ये कस्तुरबा गांधी यांचं निधन झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे समाधी बांधण्यात आली आहे. याच काळात माधवबाई देसाई यांचाही मृत्यू झाला. गांधीजींचे विश्वासू सहकारी देखील इथल्याच एका समाधीत कायमचे विसावले. पॅलेसच्या आत एक छोटंसं संग्रहालय आहे, जिथे गांधीजींच्या वापरातील वस्तू, हस्तलिखित पत्र आणि दुर्मिळ छायाचित्र पाहायला मिळतात. इथं आलं की गांधीजींचे सत्य आणि अहिंसेचे विचार जिवंत वाटतात. वास्तुशिल्पाच्या दृष्टीनं हे पॅलेस अत्यंत सुंदर आहे. इटालियन कमानी, उंच छत आणि कोरीव काम यामुळं हा एक अद्वितीय अनुभव होतो. आज हे स्मारक पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे आणि शेकडो पर्यटक इथे दररोज भेट देतात. याच पॅलेसच्या भिंतींनी आणखी एक महान स्त्रीचा आवाज ऐकला आहे, ती म्हणजे उषा मेहता, ज्यांनी 1942च्या आंदोलनात काँग्रेस रेडिओ सुरू केला होता आणि गुप्तपणे स्वातंत्र्य सैनिकांपर्यंत माहिती पोचवत होत्या. त्यांच्या धैर्याच्या गाथा आजही प्रेरणा देतात. इथे आलं की काळ जणू थांबतो. शांतता, इतिहास आणि प्रेरणा याचा संगम इथे घडतो. जर तुम्ही पुण्यात असाल तर आगाखान पॅलेसला भेट देणं म्हणजे केवळ एक स्मारक पाहणं नाही, तर भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा आत्मा अनुभवणं आहे. अशा आणखी ऐतिहासिक जागांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.